मना मना.
सावंतवाडीच्या सर्वांगीण विकासासाठी, सावंतवाडीकरांच्या स्वप्नपूर्तीसाठी.
दीपक केसरकर पालकमंत्री असताना सावंतवाडीच्या विकास कामांचं श्रेय नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना जाईल म्हणून कामं अडवली. बबन साळगावकर यांना त्रास देण्याचं काम केसरकर यांनी केलंय. त्यामुळे या पोटनिवडणुकीला दीपक केसरकरच जबाबदार असल्याचा घणाघाती आरोप भाजप नेते अतुल काळसेकर यांनी केलाय.
भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजू परब हे मोठ्या फरकाने शिवसेनेचा धुव्वा उडून या ठिकाणी निवडून येणार, यात काही माझ्या मनात कोणतीही शंका नाही. 100% निवडून येणार ते. सगळे मुद्दे संपलेत विरोधकांकडचे, त्यामुळे आता वैयक्तिक आरोप हे विरोधकांकडनं होत आहेत. माझी दीपक केसरकरांकडनं अशी अपेक्षा नव्हती की अशा प्रकारचे वैयक्तिक आरोप भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षांवर, भारतीय जनता पक्षाचे नेते रवींद्र चव्हाण यांच्यावर, भारतीय जनता पक्षाचे नेते नारायण राणे यांच्यावर, स्वतः उमेदवारावर असे वैयक्तिक आरोप करावेत हे त्यांना शोभणारं नाही आहे असं मला वाटतं. ह्याच्या अगोदर मी एक उदाहरण म्हणून मानगी दाखल सांगतो. वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक होती, ती भारतीय जनता पक्षाने स्वबळावर शिवसेनेशी युती न करता स्वबळावर जिंकली. आमच्या विरोधात तेव्हा राणेसाहेबसुद्धा आमच्या विरोधात होते आणि ती निवडणूक आम्ही आमच्या नगराध्यक्षांनी केलेल्या कामाच्या जोरावर आणि राज्य सरकारने त्या नगरपालिकेला दिलेल्या पैशाच्या जोरावर जिंकली. म्हणजे त्या नगरपालिका निवडणूक होण्या अगोदर 64 कोटी रुपयाचा निधी आम्ही वेंगुर्ला नगरपालिकेला देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता आणि त्या जोरावर, त्या पैशाच्या जोरावर आम्ही ती निवडणूक जिंकली की लोकांचे प्रत्येक प्रभागात छोटं छोटं काम केलं होतं आणि 64 कोटी रुपयाची कामं त्या नगरपंचायतीत चालू, त्यामुळे जिंकलो. आताही आम्हाला पूर्ण खात्री आहे की भारतीय जनता पक्ष या सावंतवाडी नगरपालिकेमध्ये केंद्राच्या माध्यमातून भरपूर पैसे आणते आणि अनेक योजना, नगरोत्थानच्या योजना ज्या त्या योजना आम्ही पूर्ण करू. म्हणजे वेंगुर्ला नगरपालिका ही कचरा व्यवस्थापनामधलं देशातलं आदर्श नगरपालिका आहे आणि त्याच्या उलट ही नगरपालिका आहे, त्यात कचऱ्याचा कुठल्याही प्रकारे विल्हेवाट कशी लावायची याची कोणती योजना सावंतवाडी नगरपालिकेकडे नाही आहे. म्हणजे वानगी दाखल एक आणखी एक उदाहरण देतो. देवेंद्र फडणवीस सरकारने 46 कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेसाठी मंजूर केले. म्हणजे या सगळ्या प्रभागामध्ये 3-3 टाक्या आणि त्यांच्यापर्यंत प्रेशरने पाणी पुरवठा येण्यासाठी योजना दिली आणि त्यात नगरपालिकेचे पैसे, सावंतवाडी नगरपालिकेचं कॉन्ट्रीब्युशन, ते कॉन्ट्रीब्युशन भरायचं होतं. याच दीपक केसरकरांनी बबन साळगावकर यांना त्रास देण्यासाठी हे पैसे भरले नाहीत आणि त्याला दिरंगाई झाली. आता ते जे पैसे भरले असते तर आता या प्रेशरने पाणी सावंतवाडीकरांना मिळालं असतं. आत्ता 4 महिन्यापूर्वी हे पैसे भरले गेले नगरपालिकेकडनं आणि नगरपालिकेच्या सीओनं सांगता येत नाही तुम्ही का पैसे भरले नाहीत ना म्हणून, कोणाच्या प्रेशरखाली भरले नाहीत पैसे, का ना हा निधी दिला नाही. अशा प्रकारची अनेक उदाहरणं देऊ शकतो की त्या उदाहरणामध्ये मी सांगू शकतो की विकासामध्ये राजकारण दीपक केसरकरांनी केलं आणि त्यामुळे त्याचं सगळ्यात जास्त नुकसान झालं असेल तर सावंतवाडीकरांचं. म्हणजे भुयारी गटार योजना मालवणमध्ये राबवली जाते, कणकवलीमध्ये राबवली जाते आणि सावंतवाडीमध्ये सांगतात आम्हाला आवश्यकता नाही. खरोखर सावंतवाडीमध्ये भुयारी गटार योजनेची आवश्यकता नाही आहे का? कशासाठी चाललं आहे सगळं? मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष संजीव परब निवडून आल्यानंतर या सगळ्या योजनांना आम्ही प्राधान्य क्रम देऊ, सगळ्या योजना पूर्ण करू की ज्यात राजकारण ते योजना दाबून ठेवल्या होत्या त्या योजना सगळ्या आम्ही कार्यान्वित करू. केंद्रात कसं टिकणं, तुम्ही तुमचं महाराष्ट्रातलं सरकार टिकवा असं मी राऊत साहेबांना नम्रपणे सांगेन की ते 3 पायाची शर्यत चालवती, म्हणजे 3 गाड्या चाकांची गाडी आहे, ती 3 चाकांची गाडी चालवणं एवढं सोपं नाही आणि एक चाक मोठं एक लहान आहे. आणि भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार सेनेला बाजूला ठेवून सुद्धा आमचं पूर्ण बहुमत आहे. आमच्याकडे 303 खासदार आहेत, आम्हाला सेनेच्या कुबड्यांची गरज नाही. त्यामुळे आमचं सरकार टिकण्याची राऊत यांनी मुळीच काळजी करू नये. आणि जे अभिप्रेत होतो बाळासाहेबांना, राम मंदिर, 307 कलम, तिहेरी ते तलाक, समान नागरिक कायदा, हे सगळी स्वप्न भारतीय जनता पक्ष पूर्ण करतो. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे, आमच्या सरकारची काळजी विनायक राऊतांनी करण्याची गरज नाही. आणि जनतेमध्ये या सगळ्या विषयामध्ये मोदी सरकारविषयात अत्यंत पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजे झारखंडचा निकाल तुम्ही बघितला, झारखंडचा निकाल आमच्या विरोधात गेला, पण NRCचा मुद्द्यानंतर जे 3 टप्पे झाले, 10 तारीख, 15 तारीख आणि 20 तारीख, या तिन्ही टप्प्यांमध्ये आमचे सगळ्यात जास्त आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे आम्हाला याचे पॉझिटिव्ह परिणाम 100% मिळणार. लोकांच्या मनातील प्रश्न आम्ही सोडवतो, लोकांचे अनेक वर्ष तुंबलेले प्रश्न ते आम्ही सोडवतो. ह्या नगरपालिकेतला हा मुद्दा असू शकत नाही, पण मी सांगितलेले 3 मुद्दे जे आहेत की जे दीपक केसरकरांनी कशा प्रकारे सावंतवाडीकरांना वेठीस धरलं ह्याची उत्तम हे उदाहरणं आहेत की दीपक केसरकर हे विकासावर राजकारण करू शकत नाही, भावनेच्या जीवावर वैयक्तिक टीका करून हे राजकारण करू शकतात. आम्ही जर प्रयत्न केला असता तर सावंतवाडीमध्ये सुद्धा आम्ही सेने आमची मतं वाढवू शकलो असतो. आम्हाला दोडामार्गमध्ये समसमान करून चिठ्ठीवर आम्ही करू शकलो असतो, पण सदस्य फोडायचे नाहीत असा पॉलिसी डिसिजन केल्यामुळे आम्ही केलं नाही. त्यातनं सेनेने ठरवावं त्यातनं की भविष्यामध्ये अशा प्रकारचं राजकारण ते करणार असेल तर आम्ही तयार आहोत असं राजकारण करायला. जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्षाची निवड आहे, आम्ही अशा प्रकारचं राजकारण करू शकतो. आम्ही संयम ठेवलेला आहे आणि आज संयम म्हणजे आम्ही दुर्बळ आहोत असं होत नाही. आजही बघितलं गेलं तर देवगड पंचायत समिती भारतीय जनता पक्षाची ताब्यात आलेली आहे, कणकवली पंचायत समिती सभापती उपसभापती भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे, वैभववाडी पंचायत समिती सभापती उपसभापती भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे, मालवण पंचायत समिती सभापती उपसभापती भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे, सावंतवाडी पंचायत समिती सभापती उपसभापती भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. आणि ह्याच्याही उपर कडी आज दोडामार्ग तालुक्यामध्ये नगर परिषदेच्या सभापतीच्या निवड झाल्या, त्या दोन्ही सभापती हे भारतीय जनता पक्षाचे बसले, शिवसेनेला बाजूला ठेवून. शिवसेनेचा एकही सभापती बसू शकला नाही. त्यामुळे ह्या आजच्या दिवसामध्ये सगळ्यात जास्त विजय हा भारतीय जनता पक्षाने मिळवलेला आहे, 100%. म्हणजे काही शंकाच नाही की आम्ही लोकांना हे पटवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत की दीपक केसरकरांनी सावंतवाडीतले प्रकल्प रोखण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न केले. साधा विषय आहे हो. बबन साळगावकर हे दीपक केसरकर यांचे अत्यंत विश्वासू सहकारी असं मानलं जातं. गेले 20 वर्ष बबन साळगावकर त्यांच्याबरोबर. हे बबन साळगावकर नगराध्यक्ष झाल्यानंतर खरं म्हणजे सत्ता होती, हे पालकमंत्री होते, पण या पालकमंत्रीपदाचा फायदा साळगावकरांना झाला पाहिजे होता. उलट साळगावकरांचे अनेक प्रकार, साळगावकर करत असले अनेक कामं त्यांना त्याचं क्रेडिट मिळू नये म्हणून अडवले गेले. आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतो आहे. 46 कोटीची नळपाणी योजना कोणी अडवली? का पैसे भरले नाहीत? पैसे भरू नये म्हणून का सांगितलं? भुयारी गटार योजना मालवण आणखी सावंतवाडीमध्ये, मालवण आणखी कणकवलीमध्ये होते, त्यासाठी पैसे येतात केंद्राचे, का कोणी नको म्हणून सांगितली? का नकाराचं कारण आहे? द्या उत्तरं द्यायची. कचरा प्रकल्प वेंगुर्ल्यामध्ये अत्यंत उत्कृष्टरित्याने कचरा प्रकल्पाचं भारतीय जनता पक्ष नगराध्यक्ष असलेल्या ठिकाणी त्याचं नियोजन होतं चांगलं आणि देशामध्ये त्याला प्रथम क्रमांक मिळतो. या सुंदर सावंतवाडीमध्ये असा प्रकल्प का राबवू शकले नाहीत ते? कोणी अडवणूक केली? जागेविषयात राजकारण कोणी केलं?
हे प्रश्न आम्ही जनतेसमोर मांडले आहेत की हे सगळं करण्यामागे कोण जबाबदार असेल, कोणता चेहरा असेल, तर तो चेहरा म्हणजे एकमेव दीपक केसरकर हा एकमेव चेहरा आहे. आणि ते त्या प्रश्नाची उत्तरं त्यांना देता येत नाही म्हणून त्यांनी जठार, चव्हाण, राणे संजू परब यांच्यावर वैयक्तिक आरोप करायला सुरुवात केली. सगळे संपले विषय. या प्रश्नाची उत्तरं त्यांना ते देता येत नाही, त्यामुळे त्यांनी हा आरोप सुरू केले. कशी उत्तरं देणार? 5 वर्ष पालकमंत्री ते, वित्तमंत्री ते, गृहमंत्री ते, आणि तेच प्रश्न विचारतात, तेच आरोप करतायत. साळगावकरांना त्रास कोणी दिला, द्या उत्तर. आणि त्यामुळे सांगतोय, ही जी परिस्थिती पोटनिवडणूक झाली ना, याला जबाबदार कोण असेल ना, तर ते दीपक केसरकर आणि दीपक केसरकर, बाकी कोणी नाही. खरं म्हणजे सावंतवाडीचं पोट्यांचे हे 3 प्रकल्प आहेत ना, हे 3 प्रकल्प आमच्यासाठी चॅलेंज आहेत ना. म्हणजे एखाद्या शहरामध्ये गेल्यानंतर शहराचं आरोग्य कशावरनं ओळखलं जातं, तर ते आरोग्य ओळखलं जातं त्या शहराची ड्रेनेज सिस्टीम कशी आहे, कचऱ्याची विल्हेवाट कशी कशी लागते, त्यांची इलेक्ट्रिकची व्यवस्था कशी आहे, या 3 गोष्टीवर ओळखलं जातं. म्हणजे जठारांनी काल म्हटलं गटर मीटर वॉटर याच्यावर नगरपालिकेची निवडणूक लढवली पाहिजे ना. आणि मला असं वाटतं की अत्यंत योग्य त्यांनी मत मांडले आणि भारतीय जनता पक्षाचं हेच विजन आहे. आणि जो सावंतवाडीतला नागरिक कर भरतो, नळपाणी योजनेचं क्रेडिट कोणी घ्यायची गरज नाही. बापूसाहेब महाराजांनी त्यावेळेला जो पाळणेकोट धरण बांधलं आहे त्याची उंची दीपक केसरकर वाढवू शकले नाहीत. ते धरण महाराष्ट्रातलं एकमेव उत्कृष्ट धरण आहे आणि ती नळपाणी एकमेव उत्कृष्ट नळपाणी योजना, संपूर्ण योजना ग्रॅव्हिटीवर चालते. म्हणजे एक पैसा खर्च न करता पाणी नळापर्यंत येतं, ग्रॅव्हिटीवर योजना येतात ना. त्याच्यानंतर 23 वर्ष दीपक केसरकर या नगरपालिकेचं नेतृत्व करतात. त्या पाळणेकोट धरणाचं डेव्हलपमेंट काय करू शकत नाही ना, उंची वाढवणं जमलं नाही. सावंतवाडी शहर वाढते आहे, लोकसंख्या वाढते, त्याच्या पटीने ह्या सगळ्या व्यवस्थांचं सुद्धा नियोजन झालं पाहिजे ना. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढच्या 5 वर्षामध्ये, पुढच्या नगरपालिकेच्या कालखंडामध्ये आमचा नगराध्यक्ष याचं नियोजन करेल. आणि मला खात्री आहे आमच्या नगराध्यक्षाबरोबर त्याचं बहुमतसुद्धा आहे नगरसेवकांचं. 10 नगरसेवक आमचे आहेत आणि 10 नगरसेवक आणि नगराध्यक्ष आणि केंद्राचं पाठबळ, आम्हाला 100% खात्री आहे सावंतवाडीकरांना आम्ही 100% चांगलं राहणीमान देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून करू.
जाने रे. वैष्णव जन તેને કહીએ જે પીડ.
महात्मा गांधींच्या याच शब्दांनी आम्हाला प्रेरणा दिली नव्या दृष्टीची, आम्हाला प्रेरणा दिली नव्या दृष्टिकोनाची. धर्तीवरचा स्वर्ग म्हणजे कोकण. या कोकणला डोळ्यात साठवण्यासाठी आणि कोकणवासियांच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आहोत वचनबद्ध. गावागावात, वाडी वस्तीवर नवी दृष्टी आणि नवं विजन देण्यासाठी कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह विजन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्यानं घेऊन येत आहे एक नवं अभियान. तुमचं विजन आमचं मिशन, तुमचं विजन आमचं मिशन. सुंदर कोकण डोळ्यात साठवण्यासाठी आणि आपल्या डोळ्यातल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी तुमचं विजन आमचं मिशन, लवकरच आपल्या गावात.